नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. अंबी पोलीस ठाण्याच्या हद्दीत संतापजनक घटना. महिलेस मारहाण करून सामूहिक अत्याचार, तोंडावर थुंकले. अत्याचारानंतर तिखट चटणी भरली. आरोपी विरुद्ध ॲट्रॉसिटीसह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल. आता बातमी विस्ताराने. अंबी पोलीस ठाणे हद्दीत संतापजनक घटना घडली असून एका महिलेवर चार आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण करून सामूहिक अत्याचार केल्याची घटना दिनांक 13 जून रोजी घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 55 वर्षीय महिला घरी एकटी असताना चार तरुणाने घरात प्रवेश करून जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी व काठीने मारहाण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून चटणी भरली व तोंडावर थुंकले. या घटनेमुळे संतापजनक व्यक्त करण्यात येत आहे. घटनेनंतर आरोपी पसार झाले आहेत. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून अंबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.